श्रोते हो नमस्कार. प्रेमात पडलाय का कधी तुम्ही? तुम्ही जर कधी प्रेमात पडला असेल तर पुढच्या कवितेचा अनुभूती पुढच्या कवितेचा अनुभव तुम्ही निश्चित घेतला असेल प्राध्यापिका सुमती पवार यांच्या खुदकन गालात हसाल या अप्रतिम प्रेम कवितेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. प्रेमात बिमात पडल्यावर काय काय दिसतं? अहो, सभोवतालचं अवघं जगच हसतं. प्रेमात बिमात पडल्यावर काय काय दिसतं? अहो, सभोवतालचं अवघं जगच हसतं. चंद्र फक्त आपल्यासाठी, सूर्यनी तारे वारे, बागा उद्याने फुलती नि उडती फुलपाखरे. चंद्र फक्त आपल्यासाठी, सूर्यनी तारे वारे, बागा उद्याने फुलती नि उडती फुलपाखरे. वेडे किती ते असते जग हो, नसते फिकीर कशाची. वेडे किती ते असते जग हो, नसते फिकीर कशाची. स्वप्ने पडती रोज पहाना अनिरुद्ध उषाची. स्वप्ने पडती रोज पहाना अनिरुद्ध उषाची. केसांची बट गालावरती अशी मारते मुरके. केसांची बट गालावरती अशी मारते मुरके. नयन कटाक्षही होऊन जाती अवघे पहाते तिरपे. नयन कटाक्षही होऊन जाती अवघे पहाते तिरपे. हरिणाक्षी जणू आपण आहो वाटते मीच मदन. हरिणाक्षी जणू आपण आहो वाटते मीच मदन. अमरावती ती वाटू लागते झोपडी पहा सदन. अमरावती ती वाटू लागते झोपडी पहा सदन. आनंदाचा उद्रेकच तो वेड पाहते असते. आनंदाचा उद्रेकच तो वेड पाहते असते. गालावरच्या खळ्या पाहुनी रती मनाशी हसते. गालावरच्या खळ्या पाहुनी रती मनाशी हसते. काही म्हणाओ काही म्हणाओ फारच सुंदर पडल्यावर प्रेमात. काही म्हणाओ फारच सुंदर पडल्यावर प्रेमात. कुंद केवडा जाई मोगरा भवती मुसमुसतात. तिचं बोलणं कुंद कळ्यानी त्याचे बोल मोगरा. तिचं बोलणं कुंद कळ्यानी त्याचे बोल मोगरा. उगीच होतो बोलतानाही आवाजही घोगरा. उगीच बोलत होतो बोलतानाही आवाजही घोगरा. खेळ असा हा प्रेमाचा हो खेळलाच असाल. खेळ असा हा प्रेमाचा हो खेळलाच असाल. हं, ही कविता ऐकून तुम्ही <laughs> खुदकन गालात हसाल. ही कविता वाचून तुम्ही <laughs> खुदकन गालात हसाल. खूप धन्यवाद.